नमस्कार, मी रवींद्र जाधव, कॅमेरामन सुमित गायकवाडसह Jantarajya News चॅनलच्या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं स्वागत करतो. आता सध्या आपण सकल हिंदू समाज याचे ज्येष्ठ तळमळीचे कार्यकर्ते शिवराजदादा गायकवाड आपल्यासोबत आहे. तर मला म्हणायचं आहे की 1 फेब्रुवारी आज अक्कलकोट बंदची हाक तुम्ही पुकारलेली आहे, कशामुळे, याला काय कारण काय?
22 जानेवारी रोजी रामलल्ला प्रतिष्ठापनाच्या जल्लोषाचा कार्यक्रम जे अक्कलकोटमध्ये झाला, जे आमचा रामभक्तावर जल्लोषाच्या उद्दिष्टाने एक मनात राग धरून प्राणघातक हल्ला केले.
कोणी समाजकंटकांनी केला.
समाजकंटकांनी केले.
त्याच्यावर पोलीस प्रशासनाने कारवाई केली आहे, 307 कलम टाकलेला आहे. मग हा बंदचा हा का का करणार?
त्यात अजून तर 307चं कारवाई केले नसून 324चं कारवाई केले असून जे घटना घडले, जे जखम झाले, एक 307च्या उद्दिष्टाने ते जखम झालेलं असून आज त्या कुठल्याही समाजकंटकाला अटक केले नसून त्या उद्दिष्टाने आज आम्ही अक्कलकोट बंदचं आव्हान केलं आहे. आणि आम्हाला हे सकल हिंदू समाजाकडनं, आमच्या हिंदू समाजाकडनं, इतर समाजाकडनं आम्हाला त्याचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि सध्या तिथं शांती व सुव्यवस्था आहे.
आता सध्या शांत स्थितीने बंदचा हाक पुकारलेले आहे, कुठला म्हणजे गोंधळ वगैरे न करता म्हणजे तुमच्या या बंदला कुठलं गालबोट लावण्यासारखं काही करणार नाहीत?
तसं तर आम्ही सगळ्यांना शांती सुव्यवस्थाचं आव्हान दिलं आहे. सगळे आमचे हिंदू बांधव शांती सुव्यवस्था आणि कायद्याचं पालन करून बंदला प्रतिसाद देत.
काही समाजकंटक जातीवादी तेढ निर्माण करण्याच्या प्रयत्नामध्ये असल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई होण्यासाठी हा संप अक्कलकोटमध्ये झालेला आहे, असं माहिती आपण शिवराज गायकवाड यांच्याकडून घेतलेली आहे. तर मी रवींद्र जाधवसह कॅमेरामन सुमित गायकवाड, Jantarajya News चॅनल, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.